अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आज संकष्टी चतुर्थी आहे. आपल्यापैकी कित्येक लोकांच्या घरात आज व्रत धरलं असेल. बऱ्याच लोकांनी आज गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन बाप्पांचं दर्शन घेतलं असेल. तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी आपल्या देवघरात असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घातला असेल. कित्येक लोक अशीही असतील की ज्यांची खूप इच्छा असूनही त्यांना वेळेमुळे किंवा काही कामांमुळे काही सेवा जमलीही नसेल. बघा, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीला रात्री झोपताना ही एक वस्तू तुम्ही उशीखाली ठेवली, ही एक वस्तू तुम्ही उशीखाली किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमचं जे दुर्भाग्य आहे ना ते सौभाग्यात बदलेल. तुमचं झोपलेलं जे नशीब आहे ते जागून उठेल, मनातील इच्छा पूर्ण होतील आणि गणपती बाप्पांची अखंड कृपा प्राप्त होईल. बघा, गणपती बाप्पा ज्यांना आपण बुद्धीचं दैवत म्हणतो, ज्यांना आपण संकटहर्ता दुःखहर्ता म्हणतो, ज्यांना आपण सुख करता म्हणतो, कारण ते दुःखाचं निवारण करतात, संकट दूर करतात आणि आपल्या जीवनात सुख आणतात. बऱ्याच वेळा आपण त्यांना काहीतरी नवस करतो आणि जेव्हा तो नवस पूर्ण होतो तेव्हा आपण <clears throat> म्हणजे जो काही नवस केलेला असेल, बघा जेव्हा श्रावण महिन्यात गणपती बाप्पा घरोघरी असतात तेव्हा ते बहुतेक वेळा नवसाचेच असतात, म्हणून नवसाचे बाप्पा किंवा इच्छापूर्तीचे बाप्पा असेही आपण त्यांना म्हणतो. गणपती बाप्पांची सेवा ही पाच मिनिटं का होईना पण आपल्याकडनं दररोज व्हायला हवी. आता ज्यांना नाहीच जमत, वेळच नाही, त्यांनी कमीत कमी महिन्यातून जी संकष्टी येते त्या संकष्टीला गणपती बाप्पांची सेवा आवर्जून करावी. बघा, तरीही तुम्हाला जमत नसेल सेवा, उपवास, व्रत ताई आम्हाला नाही जमत, त्यांनी एखादा उपाय केला तरी खूप आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यांनी आपल्या देवघरामध्ये दुर्वा वाहिलेल्या आहेत, आज गणपती बाप्पांना ज्यांनी ज्यांनी दुर्वा वाहिलेल्या आहेत तर त्या प्रत्येकाने गणपती बाप्पांना वाहिलेल्या दोन दुर्वा, दोन किंवा चार दुर्वा बाप्पांच्या समोरून उचलायच्या आहेत. एक लाल रंगाचं कागद किंवा लाल रंगाचं कापड असेल तर त्याच्यामध्ये ह्या ज्या दुर्वा आहेत ह्या ठेवायच्या आहेत. ह्या दुर्वा तुम्हाला त्या कागदात किंवा कापडामध्ये अखंड स्वरूपाने बांधून कमीत कमी पुढची चतुर्थी येईपर्यंत तरी आपल्यासोबत ठेवायच्या आहेत. आज बघा, ज्यांनी ज्यांनी आज गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केलेल्या आहेत, म्हणजे गणपती बाप्पांना दुर्वा वाहिलेल्या आहेत, त्यांनी काय करायचे, गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या ज्या दुर्वा आहेत त्यातील दोन किंवा चार दुर्वा उचलायच्या आहेत. एखाद्या लाल कागदात किंवा एखाद्या लाल कापडामध्ये ह्या दुर्वा बांधायच्या आहेत.
आणि ह्या दुर्वा कायम म्हणजे एक महिनाभर तरी आपल्या सोबत ठेवायच्या आहेत. ह्या दुर्वा महिनाभर सोबत ठेवल्याने तुमच्यात कुठली विघ्न येणार नाहीत, अडथळे अडचणी येणार नाहीत, निर्णय क्षमता अचूक राहील, प्रत्येक गोष्टीत बुद्धीचा वापर होईल, गणपती बाप्पांची कृपा राहील. या दुर्वांमुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. आता दुसरी वस्तू, ज्यांनी आज सुपारी स्वरूप समजून गणपती बाप्पांची सेवा केलेली आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये सुपारी आहे त्यांनी काय करायचं आहे, देवघरात गणपती बाप्पांच्या समोर एक सुपारी ठेवायची. बघा, सुपारी जी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पूजा पूजा अर्चासाठी, उपाय सेवांसाठी खूप प्रभावी मानली जाते. हीच सुपारी तुम्हाला देवघरात गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. आज अगदी रात्री झोपण्यापूर्वी कधीही तुम्ही करू शकता. त्या सुपारीला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, म्हणजे ही सुपारी जागृत करून घ्यायची. देवघरात लावलेला दिवा असेल तो ओवाळायचा, एक उदबत्ती ओवाळायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला या सुपारीवरती एकवीस तांदळाचे दाणे अर्पण करायचे आहेत. एकवीस तांदळाचे दाणे अर्पण करत असताना तुम्हाला ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा गणपती बाप्पांचा मंत्र जप करायचा आहे. प्रत्येक अक्षदा अर्पण करत असताना गणपती बाप्पांचा मंत्र या एकवीसच्या एकवीस अक्षदा अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर ती सुपारी आणि एकवीस अक्षदा दोनही गोष्टी तुम्हाला एका कागदात किंवा कापडात बांधायच्या आहेत आणि ही सुपारी आणि अक्षदा आज चतुर्थीपासून तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. या दोनही गोष्टी जर तुम्ही आज संकष्टीपासून आपल्या से आपल्यासोबत ठेवल्या, नक्कीच तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, प्रगती होईल, गणपती बाप्पांची जी कृपा आहे ती तुमच्यावरती प्राप्त होईल. ठीक आहे. आता याच्यानंतरची तिसरी गोष्ट, तिसऱ्या गोष्टीसाठी तुम्हाला लागणार आहेत हिरवे मूग. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये हिरवे मूग असतात. बघा, हेच हिरवे मूग जे गणपती बाप्पांना विशेष प्रिय मानले जातात. गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत. गणपती बाप्पा हे बुधग्रहाशी निगडीत आहेत आणि हिरवे मूग जे आहेत ते बुधग्रहाचे कारक आहेत. जेव्हा बुधग्रह मजबूत होतो तेव्हा आपली आकलन क्षमता वाढत जाते. जेव्हा बुधग्रह आपला मजबूत होतो तेव्हा प्रत्येक गोष्टीत निर्णय अचूक जातो. तुमच्या मुलांसाठी किंवा तुमचे मित्र सॉरी तुमचा पती ऑफिसमध्ये काम करत असेल, तुम्ही स्वतः ऑफिसमध्ये काम करत असाल आणि तुम्हाला यश हवं असेल, कामातील अडथळे दूर व्हावे असं वाटत असेल तर हा <clears throat> हिरव्या मुगांचा उपाय आज आवर्जून करा. काय करायचं आहे, या उपायासाठी एक्कावन्न हिरवे मूग घ्यायचे. किती? एक्कावन्न. एक्कावन्नच्या एक्कावन्न मुगाला सुगंधी अत्तर लावायचं आहे. गुलाब असेल, मोगरा असेल, चमेली, जाई, कुठलंही अत्तर चालेल, हिना पण घेतलं तरी चालेल. थोडं अत्तर लावायचं आणि हिरवे मूग जे आहेत एक्कावन्नच्या एक्कावन्न पूर्ण तुम्हाला व्यवस्थित सुगंधित करून घ्यायचे आहेत.
एक हिरव्या मुगाचा दाणा या तीन बोटांमध्ये घ्यायचा, बाप्पांचं स्मरण करायचं, मूर्ती, फोटो जे काही असेल तर हा गणपती बाप्पांच्या समोर, मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर हिरवा मूग अर्पण करायचा. दुसरा पुन्हा एकदा घ्यायचा, हिरव्या मुगाचा दाणा पुन्हा गणपती बाप्पांना अर्पण करायचा. असे अत्तरात मिक्स केलेले एक्कावन्नच्या एक्कावन्न हिरव्या मुगाचे दाणे आज तुम्हाला चतुर्थीला रात्री झोपण्याच्या आत गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. प्रत्येक मुगासोबत तुमची इच्छा व्यक्त करायची आहे, जी पण इच्छा असेल ती. सगळे मुगाचे दाणे अर्पण करून झाले की त्याच्यानंतर ते सगळे मुगाचे दाणे उचलायचे, बाजूला काढायचे. हिरवा कागद किंवा हिरवा कापड असेल तर त्यामध्ये ते घालायचे आहेत. कागद असेल तर पुडी, कापड असेल तर पोटली बांधायची. त्याच्यानंतर आज संकष्टीला रात्री झोपताना हे हिरवे मूग आपल्या उशीखाली आपल्या जवळ ठेवायचे आहेत. आणि उद्याच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी, उद्याच्या दिवशी हे हिरवे मूग जे आहेत ते आपल्या तिजोरीत ठेवायचे आहेत. एक्कावन्नचे एक्कावन्न दाणे तिजोरीत ठेवा किंवा तुम्ही तुमच्या मुलांकड मुलांच्या सोबत किंवा पतीच्या सोबत ठेवले तरीही चालेल. संपूर्ण एक महिना म्हणजे पुढची संकष्टी चतुर्थी येईपर्यंत हे सोबत ठेवायचे आहेत. आणि जेव्हा पुढची संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा एक महिन्यानंतर हे हिरवे मूग जे आहेत ते मुलांना किंवा पतीला ज्यांच्यासोबत तुम्ही ठेवलेले आहेत त्यांना गणपती बाप्पांच्या मंदिरात अर्पण करून यायला सांगायचे आहेत. एका महिन्याच्या आत भाग्योदय होईल, एका महिन्याच्या आत तुमच्या पतीच्या कामातील अडथळे दूर होतील, यश मिळेल, प्रगती होईल, भरभरून त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणतो ना आपण की कामात खूप अडथळे होते, संकटे किंवा प्रगतीच खुंटली होती, प्रगतीच माझी थांबल थांबली होती, हा उपाय केल्यानंतर त्यांची प्रगती जी आहे ना ती भरभरून व्हायला लागेल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे, खूप खर्चिक काहीच नाही. शक्य असेल तर तीनही करा, शक्य असेल तर फक्त एक केला तरी चालेल, पण आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.